जे सुरू झालेली आहे. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे, सर भाषा एक काय निवडावी, भाषा दोन काय निवडावी, त्याचा भाषा एक निवडण्याचा किंवा दोन निवडण्याचा आपल्या माध्यमावर काही परिणाम होतोय का, नेमकं कोणती भाषा निवडणाऱ्यांसाठी पेपर कोणत्या माध्यमातून येणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, पेपरमध्ये भाषा एक आणि भाषा दोन अशा दोन प्रकारच्या भाषा तुम्हाला निवडायच्या असतात. त्याच भाषा तुम्हाला परीक्षेसाठी येत असतात आणि त्याच्यावरचे प्रश्न सोडवायला येत असतात. मग कोणता पेपर, कोणती भाषा निवडावी पहिल्यांदा किंवा तिचा काय परिणाम होतो, तर एकदा आपण काही सूचना बघूया त्या संदर्भातल्या. त्यातली एक सूचना आहे बघा, अर्जदाराने परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी जे माध्यम निवडले असेल तेच परीक्षेसाठी तुमचं भाषा प्रथम भाषा म्हणून ग्राह्य धरणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा की समजा तुम्ही माध्यम मराठी निवडलं तर तुमचा पेपर एक, सॉरी भाषा एक, पेपर एक नाही भाषा एक हे मराठीच असणार आहे. जर तुम्ही माध्यम इंग्लिश निवडलं तर तुमची भाषा एक ही इंग्रजीच असणार आहे. जर तुम्ही माध्यम बघा, म्हणजे पेपर एक हा डिपेंड करतो तुमच्या माध्यमावरती, म्हणजे तुम्ही कोणत्या माध्यमातून पेपर देऊ इच्छिता त्यानुसार मात्र हे ठरत असतं. समजा बघा येते जे माध्यम निवडले असेल पेपर याच्यासाठी म्हणजे पेपर देण्यासाठी तेच तुमचे प्रथम भाषा म्हणून ग्राह्य धरले जाईल आणि द्वितीय भाषा तुम्हाला नंतरचं जे ऑप्शन असेल त्याच्यानुसार निवडायची असते. ते पण सांगतो कोणती भाषा निवडल्यानंतर कोणतं ऑप्शन असतं, हे एकदा व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही जे माध्यम निवडत आहात तेच तुमचं भाषा एक म्हणून ग्राह्य पकडले जाणार आहे. जर या परीक्षेसाठी प्रथम भाषा जर मराठी निवडली तुम्ही, बरोबर, तर द्वितीय भाषा ही इंग्रजीच मिळेल तुम्हाला, म्हणजे तिथे तुम्हाला ऑप्शन नाही, फक्त इंग्रजीच घ्यावे लागणार आहे. त्याच्यानंतर जर प्रथम भाषा इंग्रजी निवडली तर द्वितीय भाषा ही तुमच्यासाठी मराठीच अनिवार्य असणार आहे तुम्हाला. म्हणजे बऱ्याच मुलांना वाटतं मला इंग्रजी अवघड जातंय, मग मी काय करतो, मी द्वितीय भाषा प्रथम भाषा हिंदी निवडतो आणि द्वितीय भाषा मराठी निवडतो, बरोबर आहे. पण जर असं तुम्ही करत असाल तर तुमचं हिंदी निवडल्यामुळे माध्यम पण हिंदी होईल तुमचं, म्हणजे तुमची संपूर्ण प्रश्नपत्रिका ही हिंदीमध्ये असणार आहे CTET सारखी. म्हणजे असं झाल्यानंतर तुम्हाला येणारा पेपर सुद्धा अवघड जाईल. त्याच्यामुळे पेपर एक जो आहे तोच तुमचं माध्यम सॉरी पेपर एक भाषा एक जी आहे तीच तुमची माध्यम असणार आहे. बघा, जर प्रथम भाषा तुम्ही ही निवडली, प्रथम भाषा जर तुम्ही उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी यापैकी निवडली तर द्वितीय भाषा तुम्हाला मराठी किंवा इंग्रजीच निवडता येईल. म्हणजे सेकंडला तुम्हाला फक्त याच्यापैकी ह्या दोघांपैकी जे एक चान्स असणार आहे, बरोबर. पण मग पेपरचं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने माध्यम पेपर एक जो झाला तेच माध्यम पेपरचं असणार आहे. पुढे उर्दू माध्यम निवडले असल्यास, आता हा एक उर्दू माध्यमाचा खूप महत्त्वाचा मुलांचा प्रश्न आहे की उर्दू माध्यमच्या मुलांनी कोणतं माध्यम निवडावं, की उर्दू माध्यम निवडले, समजा पेपर देण्यासाठी तुम्ही उर्दू माध्यम निवडलंय तर दोन्ही पेपर करिता प्रश्नपत्रिका म्हणजे नॉन language इतर जे सेक्शन असेल त्यामध्ये उर्दू आणि इंग्रजी म्हणजे तुम्ही माध्यम उर्दू निवडलं तर भाषा 1 पण उर्दू असणार तुमचा, आणि त्याच्यानंतर तुमचा सगळा पेपर हा उर्दूमध्येच असणार आहे आणि इंग्रजीमध्ये असणार आहे, दोन भाषेत. कारण आपला पेपर कोणतीही एक भाषा निवडल्यानंतर दुसरा पेपर हा इंग्रजीमध्येच असणार आहे, कारण इंग्रजीत असतात पण सोबत उर्दू आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये असणार तुम्हाला. म्हणजे माध्यम निवडताना तुम्ही काळजी घ्या, जे भाषा 1 आहे तेच तुमचं पेपरचं माध्यम असणार आहे. बघा पुन्हा पुन्हा सगळ्यांच्या डोक्यात त्याच कन्सेप्ट येतात की भाषा 1 जे ठरतं ते तुमचं पेपरचं माध्यम ठरतं. म्हणजे माध्यम जे निवडलं, तुम्ही माध्यम मराठी म्हणला की भाषा 1 ऑलरेडी मराठीच येते तुमची. बघा कशा प्रकारे एका याच्यात दाखवतो तुम्हाला. आता इथं आपण पेपरचं माध्यम मराठी निवडलंय. काय निवडलंय? पेपरसाठी सगळे ऑप्शन होते इथे बरं का, माध्यम नाही म्हणजे आपला हा पेपर TETचा पेपर तुम्ही मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती, सिंधी या सगळ्या भाषेमध्ये तुम्ही पेपर देऊ शकता. पण कधी? जेव्हा तुम्ही ते माध्यम म्हणून निवडाल आणि जेव्हा तुम्ही याच पेपरमध्ये जे माध्यम निवडता, जसं मी मराठी निवडलं तर माझी भाषा एक ऑलरेडी मराठी होते, तिथं मला चूज करण्याची गरज लागत नाही, ती ऑटोमॅटिकली होत असते. म्हणजे तुमचा पेपर कोणत्या माध्यमात द्यायचं तुम्हाला तो निवडल्यानंतर तुमची भाषा एक त्याच्यावरून ठरत असते. म्हणजे तुम्हाला ऑप्शन दिलं जात नाही, जे माध्यम तीच भाषा असणार आहे. आणि पेपर 2 साठी तुम्हाला इंग्रजीत आहेच. आता बघा इथे पेपरचं माध्यम उर्दू निवडलंय. काय निवडलंय? पेपरचं माध्यम उर्दू निवडलंय, त्यांना डायरेक्टली त्यांची भाषा एक उर्दू येणार आली, भाषा एक उर्दू आली. भाषा 2 मध्ये फक्त दोनच ऑप्शन आहे, एक तर मराठी घ्या किंवा इंग्रजी घ्या, एक तर मराठी किंवा इंग्रजी भाषा 2 साठीचा. म्हणजे पहिला पेपर हा उर्दूत, म्हणजे भाषातले 30 प्रश्न तुम्हाला उर्दूचे असतील आणि नंतरचे 30 प्रश्न तुम्हाला मराठी निवडले तर मराठी किंवा इंग्रजी निवडले तर इंग्रजी. पण भाषा सोडता इतर परिसर अभ्यास, गणित वगैरे हे सगळे प्रश्न तुम्हाला उर्दूमध्ये येतील. संदर्भ तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल की तुम्ही जे पण माध्यम निवडाल तीच तुमची भाषा एक असणार आहे आणि तुमचा सगळा पेपर त्याच भाषेमध्ये असणार आहे. दुसरी भाषा इथे तुम्हाला मराठी आणि इंग्लिश हे दोन ऑप्शन असणार आहे. जर बघा माध्यम मराठी निवडलं, माध्यम मराठी निवडलं पेपर 2 साठी पण, तर इथं भाषा एक मराठीच असणार आहे, भाषा 2 मध्ये फक्त इंग्लिशचंच ऑप्शन आहे, तिथं तुम्हाला हिंदीचं ऑप्शन येत नाही. म्हणजे भाषा 1 मराठी असताना भाषा 2 हिंदी तुम्ही निवडू शकत नाही. ही गोष्ट क्लिअर करा मित्रांनो, कारण तुम्हाला इंग्रजी अवघड जातं म्हणून हिंदी घेणं हे शक्य नाहीये. मराठी सोबत इंग्लिश आहे, काय आहे? मराठी सोबत इंग्लिश आहे, ही भाषा 1 आणि ही 2. पण तुम्हाला जर हिंदी इंग्लिश सोबत घ्यायचं असेल तर इथं पहिली हिंदी घ्यावी लागते तुम्हाला, पहिली हिंदी घ्यावी लागेल तेव्हा इथं तुम्हाला मराठीचं ऑप्शन मिळेल पेपर 2 भाषा 2 साठी, बरोबर? भाषा 2, भाषा 1 जर हिंदी घेतली तर भाषा 2 मराठी मिळेल. पण इथे तुम्हाला सर्व प्रश्न हे हिंदीमध्ये असेल.
यस, या पद्धतीने म्हणजे language निवडताना काळजी घ्या, पहिली भाषा जी तेच तुमचं पेपरचं माध्यम आहे. मला मुद्दा जो क्लिअर करा तो तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. त्यामुळे language किंवा भाषा निवडताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण जर का आपली हिंदी झाली तर सगळे प्रश्न हिंदीमध्ये CTET सारखं होईल. जर का आपण उर्दू घेतली तर मग उर्दूमध्ये सगळा पेपर येणार. जर का मराठी घेतली मराठी, इंग्रजी घेतली इंग्रजी, तुम्ही ज्या पण माध्यमामध्ये घ्याल तर त्या सगळ्या माध्यमाचं तुम्हाला तुमच्या भाषेवरती परिणाम. जर कन्नड निवडलं तर कन्नडमध्ये तुम्हाला सगळा पेपर द्यावा लागणार आहे. जर सिंधी निवडलं तर सिंधीमध्येच तुम्हाला पेपर द्यावा लागणार आहे. भाषा एक तुमचं माध्यम ठरवत आहे, तुमच्या पेपरचं माध्यम ठरवत आहे. ओके, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघा मित्रांनो, कारण यावरती तुमच्या सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. त्यानंतर TETच्या बॅचेस चालू झाल्यात मित्रांनो, आपल्याकडे TETच्या खूप सुंदर बॅचेस चालू झालेल्या आहे आपल्याला. त्यामध्ये पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, पेपर 1 व 2 ची एकत्रित तयारी करा. सगळ्या बॅचेस आपल्या चालू झालेल्या आहे आणि हे लेक्चर आता आपले लगेच चालू होत आहे. ignite academy च्या ॲपवरती तुम्हाला हे सगळे लेक्चर बघायला मिळणार आहे. या संदर्भात तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या अकॅडमीचा नंबर आहे 88 88 99 61 16 हा आपला अकॅडमीचा नंबर आहे. यावरती कॉल करा, ignite academy चं ॲप डाउनलोड करा आणि त्यावरून तुम्ही ही बॅच घेऊ शकता. त्यासोबतच शिक्षक भरतीसाठी आवश्यक असणारे पुस्तकं, TETचे प्रिव्हियस इयर प्रश्नांचं एकत्रित असणारं विश्लेषणाचं पुस्तक, त्यानंतर बालमानसशास्त्राचं पुस्तक, हे सगळे पुस्तकं सुद्धा आपल्या ignite academy या ॲपवरती उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला फॉर्म भरताना असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टीची अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. ओके, thank you, धन्यवाद, ऑल the best.